आज मी बनवतीये बिना तेलाची पूर्ण थाळी, म्हणजे पूर्ण जेवण बनवतीये. यामध्ये मी वरून तेलाचा कुठलाही वापर केला नाही आहे. बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट होत्या की बिना तेलाच्या थाळीची रेसिपी बघायची होती, म्हणून मी आज इथे बनवतीये. या थाळीमध्ये मी भरलेलं वांगं बनवते, तेही बिना तेलाचं. ही इथे मी ताजी छान स्वच्छ अशी वांगी घेतली आहेत. मला हिरवी वांगी आवडतात, पण ती वांगी मला मिळाली नाहीत. मग म्हटलं ठीक आहे, जी मिळाली आहे त्याचं बनवूया. चला तर मग आजचं पूर्ण स्वयंपाक आपण बनवूया. सगळ्यात आधी डाळ भाताचा कुकर लावून घेते. 2 डबे घेतलेत, त्यामध्ये एका डब्यामध्ये थोडीशी तूर डाळ आणि त्यामध्येच मूग डाळ देखील घातली आहे. एका डब्यामध्ये 1 वाटी भात घेतला आहे, म्हणजेच तांदूळ घेतला आहे. दोन्ही स्वच्छ चांगलं धुवून घ्यायचं आणि धुवून त्यातलं पाणी काढून टाकायचं, परत त्यामध्ये पाणी घालायचं. तांदूळ आहेत तर तांदळामध्ये 1 वाटी तांदळासाठी मी दुप्पट म्हणजेच 2 वाट्या पाणी घालते. डाळ शिजेल इतपत डाळीमध्ये पाणी घातलं आहे. या तांदळामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जी डाळ आहे त्यामध्ये मी हळद घालते आहे, थोडासा हिंग घालायचा आहे. आता डाळीचा डबा मी खाली ठेवते आणि भाताचा वरती ठेवते, म्हणजे डाळ पटकन शिजते. यावरती झाकण ठेवलं आणि हे आपल्याला स्टँड कुकरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. याला झाकण लावायचं आणि कुकरच्या मी इथे 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे, किंवा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार डाळ चांगली शिजली पाहिजे इतपत त्याच्या शिट्ट्या करून घेऊ शकता. डाळ शिजते तोपर्यंत इथं आता मी भरलेल्या वांग्याची तयारी करून घेते. सुकं खोबरं, लसूण, थोडंसं आलं आणि कोथिंबीर घेतली आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता अगदी जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. अजिबात पाणी वापरायचं नाही आहे. हे मी इथे बनवलेलं आहे. हा सगळा मसाला मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि यामध्येच आपल्याला आता शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं 2 चमचे मी यामध्ये कूट घालते. हा आहे आपला अक्षदाज रेसिपीचा कांदा लसूण मसाला. ऑल इन वन असा हा मसाला आहे. घरगुती पद्धतीने डंकावरती कुटलेला आहे आणि हे घातल्यानंतर धणेपूड, जिरेपूड, गरम मसाला असं काही घालावं लागत नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर इथे नंबर दिला आहे, त्यावरती व्हॉट्सअप करून तुम्ही तो मागवू शकता. कांदा लसूण मसाला आणि मीठ घातलं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असताना पाणी किंवा तेलाचा अजिबात वापर करायची गरज नाही आहे. हे मिक्स केल्यानंतर शेंगदाण्याला आणि खोबऱ्याला जे तेल सुटतं त्यामध्ये हा मसाला छान असा मिक्स होतो. आता इथे कुकरच्या शिट्ट्या देखील झाल्यात. कुकर मी उतरून बाजूला ठेवला आहे थोडा थंड व्हायला आणि एका कढईमध्ये भरपूर पाणी घातलं आणि झाकण ठेवलं, म्हणजे ते पाणी उकळण्यासाठी. इथे जी वांगी आहेत ती मी आधीच धुवून घेतली. याचे देठ काढून घ्यायचे, वांगी कापून घ्यायचे आहेत यामध्ये मसाला भरण्यासाठी. मधून मी याला 2 भागामध्ये कापून घेते. कापल्यानंतर आतून चेक करायचं किडलंय किंवा त्याला ते खराब झालंय का. खराब झालं असेल तर ते त्यामध्ये वापरायचं नाही. त्यासाठी व्यवस्थित कट मारायचा, म्हणजे आतपर्यंत ते व्यवस्थित किडलंय का ते दिसतं. याचे हलकेसे देठ मी कापून घेतलेले आहेत.
आता हे कापून घेतलेलं जे वांगं आहे ते पटकन मी यामध्ये मसाला भरणार आहे, त्यामुळे ते मी पाण्यात टाकत नाही आहे. तुम्हाला वेळ असेल तर थोडा वेळ पाण्यात कापून लगेच पाण्यात टाकली तरी चालेल, म्हणजे आतून काळी पडणार नाहीत. आता यामध्ये मी हा बनवलेला मसाला भरून घेते. असा दाबून दाबून मसाला भरायचा, म्हणजे तो बाहेर येत नाही. अशीच सगळी वांगी मी इथे भरून घेते. बऱ्यापैकी सगळा मसाला यामध्ये व्यवस्थित पुरेल. जर थोडा शिल्लक राहिला तर राहिलेला मसाला सगळ्या वांग्यामध्ये थोडा थोडा मी भरून घेतलेला आहे. ही वांगी मसाल्याने भरून घेतली आहेत. आता इथे पाणी उकळायला ठेवलं होतं, झाकण काढायचं आणि यामध्ये तुमच्याकडे जर चाळण असेल तर चाळण ठेवू शकता, पण माझ्याकडे अशा पद्धतीचं एक उकडण्यासाठीचं भांडं आहे ते मी ठेवलं आहे. त्यामध्ये ही वांगी ठेवली, झाकण ठेवायचं. मीडियम हीटवरती 15 ते 20 मिनिटे ही वांगी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. याला वाफेवरची वांगी किंवा पेडणावरची वांगी असं म्हणतात. इथे कुकर गार झालाय. आता मी याचं झाकण उघडतीये. भात काय शिजतोच लगेच, डाळ पण अगदी मऊ अशी शिजली आहे. आता ही आपल्याला पळीने घोटून घ्यायची आहे छान. असं घोटून घेतल्यामुळे वरण छान एकजीव होतं, मिळून येतं. ही डाळ एका कढईमध्ये मी घालून घेते. कढईमध्ये तेल किंवा तूप असं काहीच घातलं नाही आहे. वरून थोडंसं मी पाणी घातलं. डाळ कितपत सैलसर दाटसर हवी आहे त्यानुसार. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, थोडासा किंचित गूळ घालायचा आहे, आवडीनुसार घालू शकता. ओलं खोबरं घातलेलं आहे, कोथिंबीर घातली, गॅस मोठा करायचा, छान याला एक उकळी काढून घ्यायची. अगदी छान खमंग असं हे बिना तेलाचं किंवा बिना फोडणीचं घट्ट डाळीचं वरण आपलं तयार झालं आहे. तोपर्यंत इथे आपलं बिना तेलाचं वाफेवरचं हे वांगं देखील अगदी मऊसूत असं शिजलंय. या थाळीमध्ये मी बिना तेलाचे किंवा बिना तुपाचे फुलके देखील बनवलेले आहेत. कशी वाटली ही आजची आपली कलरफुल आणि तेही बिना तेलाची थाळी, मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.